देशिंग येथे एकशे चाळीस निरंकारी भक्तांचे उत्स्फूर्त रक्तदान. सांगली प्रतिनिधी चंद्रकांत जगताप. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी संत निरंकारी सत्संग भवन, देशिंग या ठिकाणी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकशे चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिराचा शुभारंभ नंदकुमार झांबरे, झोनल प्रमुख, सातारा झोन चौतीस ए यांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलनाद्वारे करण्यात आला. याप्रसंगी जालिंदर जाधव, सेक्टर संयोजक सांगली, किशोर माने, क्षेत्रीय संचालक सातारा क्षेत्र, जगन्नाथ निकाळजे, क्षेत्रीय संचालक सांगली क्षेत्र, डॉक्टर यशवंत शेंडे, ब्लड संकलन अधिकारी मिरज आदी उपस्थित होते. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून मानवतेच्या कल्याणार्थ वेळोवेळी वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, रक्तदान शिबिर, नैसर्गिक संकटाच्या वेळेस सहाय्यता करणे असे अनेक सामाजिक उपक्रम नियमित राबवण्यात येतात. रक्तदानाच्या माध्यमातून आपण दुसऱ्या व्यक्तीशी रक्ताचे नाते जोडू शकतो, असा सुंदर संदेश देण्यात येतो. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांचा सत्यप्रेम व एकत्वाचा संदेश जगामध्ये मानवता आणि विश्वबंधुत्व स्थापन करणारा आहे. देशिंग येथे संपन्न झालेल्या शिबिरात मिरज येथील मिरज civil blood bank, Sangli civil blood bank व शिरगावकर ब्लड बँक सांगली यांनी रक्त संकलित करण्याचे कार्य केले. या रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी स्थानिक सेवादल युनिटद्वारे उत्तम असे नियोजन केले होते. शिबिरासाठी सरपंच प्रवीण पवार, पैलवान अण्णा कोळेकर, सेवानिवृत्त ऑर्डिनरी कॅप्टन महालिंग स्वामी इत्यादी उपस्थित होते. या शिबिराला स्थानिक आमदार रोहितदादा आर आर पाटील यांनी भेट देऊन रक्तदात्यांचा उत्साह वाढवला. अनेक मान्यवरांनी शिबिराला भेट देऊन रक्तदान करून शुभेच्छा दिल्या. आलेल्या सर्व अतिथींचे ब्रँच मुखी अलका सुतार यांनी आभार मानले. kavathe mahankal Marathi news, मुख्य संपादक विद्याधर लोंढे.